नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत प्रियकरासाठी घेतली जाणारी भन्नाट उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. खरं तर उखाणा असतो दोन ओळीचा फक्त, पण आता संधी साधून आली आहे तर होईल म्हणते व्यक्त. इंजिनिअरिंग करता करता आमची मैत्री जमली घट्ट. इंजिनिअरिंग करता करता आमची मैत्री जमली घट्ट. आणि मग काय, इंजिनिअरिंग संपता संपता प्रेमातच पडलो चक्क. घरच्यांचा होकार मिळवण्यासाठी घेतले खूप कष्ट. घरच्यांचा होकार मिळवण्यासाठी घेतली खूप कष्ट. अशी आहे तृप्ती आणि सचिनच्या प्रेमाची गोष्ट. कॉलेज करता करता झाली मैत्री. कॉलेज करता करता झाली मैत्री. मैत्री करता करता झालं प्रेम. मैत्री करता करता झालं प्रेम. प्रेम करता करता झालं लग्न. प्रेम करता करता झालं लग्न. सचिन रावांचं नाव घेते, होऊन त्यांच्यात मग्न. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.